नमस्कार, पाचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. सिंचन घोटाळा प्रकरणी माजी जलसंपदा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आज मुंबईत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या मुख्यालयात सुमारे 3 तासाहून अधिक काळ ही चौकशी सुरू होती. चौकशी पथकाला आपण पूर्ण सहकार्य करत असल्याचं तटकरे यांनी सांगितलं. आपले विचार मांडण्यासाठी विघातक कारवायांचा मार्ग अवलंबणाऱ्या वृत्तीचा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी निषेध केला आहे. गेल्या काही दिवसात काही व्यक्तींकडून घडलेल्या हिंसाचाराच्या घटना खरोखरच चिंताजनक असल्याचं जेटली यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं वार्ताहरांशी बोलत होते. अशा वृत्तीचा कठोरपणे निषेध करणं महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. आपली मतं मांडण्यासाठी विध्वंस करण्याऐवजी योग्य आणि सभ्य मार्गाचा अवलंब करण्याची गरज असल्याचं त्यांनी व्यक्त केलं. दोन समुदायांमधल्या संबंधांसारख्या संवेदनशील विषयांवर वक्तव्य करतानाही प्रत्येकानंच काळजी घेतली पाहिजे असं जेटली यांनी सांगितलं. वादग्रस्त वक्तव्यांची गंभीर दखल भाजपा अध्यक्षांनी घेतली असून पंतप्रधानांनी देखील या मुद्द्यावर आपली भूमिका स्पष्ट केली असल्याचं त्यांनी नमूद केलं. मेक इन इंडिया आणि स्किल इंडियासारख्या आपल्या उपक्रमांमध्ये ब्रिक्स समूहाच्या देशांनी गुंतवणूक करावी असं आवाहन भारतानं केलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज 3 दिवसांच्या रशिया दौऱ्यावर असून मॉस्को इथं ब्रिक्स देशांच्या उद्योगमंत्र्यांच्या बैठकीत त्यांनी आज हे आवाहन केलं. रशिया दौऱ्यासाठी स्वराज आज मॉस्कोमध्ये दाखल झाल्या. आपल्या दौऱ्यात स्वराज रशियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री दिमित्री रोगोझिन यांच्याशी द्विपक्षीय आणि क्षेत्रीय मुद्द्यांवर चर्चा करतील. तसंच त्यांच्यासह व्यापार, आर्थिक, वैज्ञानिक, तांत्रिक आणि सांस्कृतिक सहकार्यावरील भारत रशिया आंतर सरकारी आयोगाच्या 21व्या बैठकीचं सहअध्यक्षस्थान स्वराज भूषवतील. दोन्ही देशांमधल्या संबंधांचा संपूर्ण आढावा या बैठकीत घेतला जाईल. परराष्ट्र व्यवहार खात्याचे सचिव एस जयशंकरही त्यांच्यासोबत आहेत. डाळी आणि खाद्यतेलांच्या भाववाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी डाळी, खाद्यतेलबियांच्या साठ्यावर 30 सप्टेंबर 2016पर्यंत निर्बंध घालण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयानुसार सर्व पदार्थांवर सरकारनं 2010मध्ये निश्चित केलेल्या प्रमाणानुसार निर्बंध लागू राहतील. राज्य अधिवक्ता कल्याण निधी अधिनियमात सुधारणा करण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. यामुळे महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेतल्या नोंदणीकृत वकिलांचं सदस्य शुल्क वाढवण्यात आलं आहे. तसंच वकिलांसाठीच्या कल्याण निधीतही वाढ करण्यात आली आहे. समाजकार्य महाविद्यालयातल्या ग्रंथपालांचं वेतन वाढवण्याचा निर्णयही आज मंत्रिमंडळानं घेतला. त्यामुळे राज्यातल्या 51 समाजकार्य महाविद्यालयातल्या 22 ग्रंथपालांना 6व्या वेतन आयोगानुसार वेतन मिळेल.
तूर आणि उडीद डाळीच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी तातडीनं अतिरिक्त 2000 टन तूर आणि 1000 टन उडीद डाळ आयात करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. याशिवाय दिल्लीतल्या केंद्रीय भंडार आणि सफल या केंद्रातून आयात केलेली डाळ तूर डाळ प्रति किलो 120 रुपये दरानं वितरित करण्याचाही निर्णय घेण्यात आला. तसंच राज्यांनाही डाळीचा बफर स्टॉक करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सरकारनं साठेबाजाविरोधात कडक कारवाई करत 5 राज्यातून 5800 टन डाळीचा साठा जप्त केला आहे. सरकारच्या या उपाययोजनांमुळे तूर डाळ, चना डाळ आणि इतर डाळीच्या किमतीमध्ये आज दुसऱ्या दिवशी घट झाली. घाऊक बाजारात या डाळीच्या किमती क्विंटल मागे 300 रुपयांनी घसरल्या. डाळी, कडधान्य आणि भाज्यांच्या महागाईच्या विरोधात मुंबई काँग्रेस आणि मुंबई महिला काँग्रेसच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर थाळी लाटणं मोर्चा काढण्यात आला. बांद्रे पूर्व इथल्या खेरवाडी सिग्नल इथून या मोर्चाची सुरुवात झाली. मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम आणि मुंबई महिला काँग्रेस अध्यक्ष शीतल म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. तूर डाळ पाकिस्तानात 70 रुपये, बांगलादेशात 65 रुपये, नेपाळमध्ये 68 रुपये आणि श्रीलंकेमध्ये 64 रुपये असताना देशात मात्र तिची किंमत 200 रुपयांहून अधिक असल्याचा आरोप निरुपम यांनी यावेळी केला. काँग्रेसचे नेते भाई जगताप आणि गणेश कांबळे यांनी यावेळी उपस्थित होते. सत्ताधारी असूनही कायदा आणि सुव्यवस्थेला आव्हान देत शिवसेना करत असलेली आंदोलनं म्हणजे शिवसेना आणि भाजपाचा परस्पर संवाद संपल्याचं चिन्ह आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांनी केली आहे. धुवांधार आणि आक्रमक फटकेबाजीसाठी प्रसिद्ध असलेला भारताचा फलंदाज वीरेंद्र सेहवाग यांना सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याचा निर्णय जाहीर केला. आंतरराष्ट्रीय आणि IPL क्रिकेटमधून निवृत्ती घेत असल्याचं सेहवागनं ट्विट संदेशात म्हटलं आहे. आपल्या कारकिर्दीवर आपण समाधानी असून भारतासाठी खेळणं हा अविस्मरणीय अनुभव होता, असं त्यानं म्हटलं आहे. 12 वर्षाच्या क्रिकेट कारकिर्दीत सेहवाग 104 कसोटी सामने खेळला आहे. एकूण 8586 धावा त्याच्या नावावर आहेत. फटकेबाजीसाठी प्रसिद्ध असलेल्या सेहवागनं पाकिस्तान विरुद्धच्या मुलतान कसोटी सामन्यात 319 धावांचा विक्रम केला होता. दक्षिण आफ्रिकेविरुद्धही त्यानं 309 धावा काढल्या होत्या. त्यानं एकूण 251 एकदिवसीय सामन्यात 15 शतकं आणि 38 अर्धशतकं फटकावत 8273 धावा काढल्या. 2007ची विश्वचषक स्पर्धा आणि T20 विश्वचषक स्पर्धेतल्या विजयातही त्याचं मोठं योगदान आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.